ही कॉम्पिटिशन जी होती त्यात अ, जगातनं वेगवेगळ्या कंट्रीजमधनं लोक आलेले. तर माझ्या कॅटेगरीमध्ये जे लोक होते ते इटलीवरनं होते, ऑस्ट्रेलियावरनं होते, फ्रान्सवरनं होते. खूप टफ कॉम्पिटिशन होती, स्किल लेवल खूप जास्त आहे. मीही खूप मेहनत केली. स- मी म्हणेन की पंधरा वर्षाची मेहनत आहे ही, जी आत्ता कुठे त्याचं फळ दिसतंय. पण पंधरा वर्ष डेडिकेशननी काम केलं आणि मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की कॉम्पिटिशन जर करत असाल तर जिद्दीने मन लावून हंड्रेड पर्सेंट देऊन काम करा. कुठली कॉम्पिटिशन जगात असो, कु- कुठली कॉम्पिटिशन लाईफमध्ये असो, ती मनापासून करा आणि जिद्दीने करा. तेच मी केलं. इंटरनॅशनल लेव लेवलवरती जेव्हा रेकॉग्निशन मिळतं आणि जेव्हा लोकांना कळतं की इंडियात पण, पुण्यात पण हे टॅलेंट आहे आणि ते अप्रिशिएट करतात, ते बघून छान वाटतं. आत्ता अनफॉर्च्युनेटली मा मी जोपर्यंत इकडे होतो, एक महिना इकडे, मला वेळ नाही मिळाला इकडे जाऊन फ्री वर्कशॉप घ्यायचा. पण मी इकडे टीम रेडी केलेली आहे ऑलरेडी आणि आम्हाला खूप आवडेल की डिसेबल लोकांना जाऊन शिकवा शिकवावंपेक्षा त्यांना थोडं एक खुशी आली त्यांच्या आयुष्यात की आपल्याला हे करता येतंय. असं नाही आहे की आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला दिसत नसेल, तुम्हाला गाणं ऐकू येतं, तुम्हाला हालता येतं, तुम्हाला डान्स करता येतो, तुम्हाला अ, तुमचे लिम्स नसतील, you still have that heart. तुमच्याकडे ते हृदय आहे जिकडे तुम्ही डान्स करू शकता. त्यातनं खुशी येणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला बेस्टच व्हायचं आहे. ते कॉम्पिटिशनला गेलं तर गोष्ट वेगळी आहे, पण प्रत्येकजण कॉम्पिटिशन जात नाही. सो इकडे आमची टीम आहे जी ऑलरेडी रेडी आहे आणि प्रत्येक भारताच्या प्रत्येक मुलाला, प्रत्येक माणसाला, बाईला, डिसेबल लोकांना जर मला एक हसू जरी आणता आलं नृत्यातनं आणि आमच्या टीमला आणता आलं, तर त्याच्यासारखी अचीवमेंट नसेल.